तर चला मित्रांनो, आज आपण काही सोप्या किचन टिप्स बघणार आहोत. तर आता आपल्याला इथे मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला मिरच्याचा ठेचा बनवायचा असेल तर त्यामुळे मिरच्याचा ठेचा जास्त काळ चांगला राहतो, त्यामुळे मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. तुमची जर टोपी सरळ राहत नसेल तर एक सोपी टिप्स आहे. आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे, त्यावरती अशा प्रकारे रब्बर लावून घ्यायचा आहे व थोडं 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला याला असं सोडून द्यायचं आहे. त्यामुळे आपल्या ज्या टोपीची शेप आहे ती एकदम परफेक्ट राहणार आहे व वापस कधी बंद नाही होणार आहे. खूप वेळा घालून घालून त्याचा शेप एकदम बिघडून जातो. तर ही टिप्स नक्की वापरा. आपण इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्यावरचा जो हिरवा पार्ट असतो आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. त्यामुळे बटाटा लवकर शिजत देखील नाही. हे जो हिरवा पार्ट आहे त्यावरती आपण अगरबत्ती लावायला वापर करू शकतो. जर तुमचा आरसा खराब झाला असेल, धूळ लागली त्याच्यामुळे, तर आपल्याला एक बटाटा कापून घ्यायचा आहे व तो पूर्ण आरशावरती फिरवायचा आहे. आपल्याला कपावरती असं कॉलगेट लावायचं आहे व त्याच्यावरती अशा प्रकारे सुरी फिरवायची आहे. त्यामुळे जी आपली सुरी आहे त्याला एकदम चांगली धार येते व आपला जी सुरी आहे ती एकदम नवीन दिसते. आता आपण इथे काही जे आपल्या संपलेल्या गोळ्या आहेत ते घेतलेल्या आहेत व आपण इथे एक टिश्यू पेपर घेतलेला आहे, त्यावरती आपण हे गोळ्याचं पाकिट अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. आता जी फ्रीजमध्ये धूळ लागलेली असते हवेमुळे, ती आपण या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने काढू शकतो. आपल्याला काही अशा प्रकारे करून घ्यायचे आहे, त्यामुळे जी फ्रीजवरती सगळी धूळ लागलेली आहे ती एकदम सहज निघून जाते. तुम्ही बघू शकता टिश्यू पेपरवरती. आता आपण इथे मूग घेतलेले आहे. मूग भिजून धुवून आपल्याला एका रुमालामध्ये छान बंद करून घ्यायचे आहे. त्यामुळे याला लवकर मोड येते व याला फेवरेबल कंडिशन भेटल्यामुळे लवकर जर्मिनेट करायला लागतात. बघा आपल्या मुगाला किती लवकर इथे आलेले आहेत, लवकर जर्मिनेट केले आहेत. तर टिप्स आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.